प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक न्यूज चॅनल आपापले या ठिकाणी सर्वे असतील, एक्झिट पोल असतील, ते सांगत आहेत. त्याच पद्धतीने आज आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार कोणते उमेदवारांना या ठिकाणी विजयाची संधी आहे, हा जो ओपिनियन पोल आहे तो ओपिनियन पोल या ठिकाणी आपण मांडत आहोत. पहा, विधानसभा मतदारसंघ आणि त्यांचे उमेदवार यांची जी यादी आहे ती यादी आपल्यासमोर दिसत आहे. यातील कोणते उमेदवार निवडून येतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी सांगू शकता. परंतु मी माझे जे काही सर्वेक्षण आहे त्याचबरोबर ग्राउंड रिपोर्ट असेल असेल त्याचबरोबर इतर जे काही स्थानिक पातळीवरच्या लोकांशी बातचीत करून जो सर्वे मांडलेला आहे तो सर्वे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा जो एक्झिट पोल आहे तो शंभर टक्के खराच ठरेल असं नाही, परंतु नव्वद टक्के तरी या ठिकाणी सत्यता असणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्व महाराष्ट्र विधानसभा निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं विधानसभा मतदारसंघ आणि कोणते उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील ते पाहणार आहोत. पहा, पहिला मतदारसंघ आहे बाळापूर. या बाळापूर विधानसभा मतदारसंघातून नितीन देशमुख यांचं पारडं त्या ठिकाणी जड आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे रामटेक. या रामटेक विधानसभा मतदारसंघातून विशाल बरबटे हे देखील या ठिकाणी विजयी होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्यानंतर लोहा या विधानसभा मतदारसंघातून एकनाथ पवार हे देखील जे उमेदवार आहेत ते उमेदवार विजयी होणार आहेत असा आपला जो स्थानिक लोकांशी घेतलेला सर्वे आहे त्या सर्वेनुसार बातमी समोर येत आहे की लोहामध्ये एकनाथ पवार यांचं या ठिकाणी पारडं जड आहे. त्याचबरोबर शहाण्णव परभणी हा जो विधानसभा मतदारसंघ आहे या शहाण्णव परभणी या विधानसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर राहुल पाटील यांचं देखील या ठिकाणी पारडं जड आहे. त्यांचा असणारा जनसंपर्क आणि त्यांचा असणारा लोकांशी कनेक्टिव्हिटी याच्यामुळे परभणीमध्ये डॉक्टर राहुल पाटील हे विजयी होणार असल्याचा आपला प्राथमिक अंदाज या ठिकाणी आहे. पहा, हे जे काही विधानसभा मतदारसंघ आहेत ते तुम्हाला सर्व दिसत आहेत. तुम्ही देखील तुमचं जे काही मत आहे ते मत या ठिकाणी मांडू शकता की कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण बाजी मारू शकतं. चला, पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे पहा कन्नड विधानसभा मतदारसंघ. या कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये उदयसिंह राजपूत हे देखील या ठिकाणी विजयी होणार आहेत. म्हणजेच उदयसिंग राजपूत यांचं देखील या ठिकाणी चांगलं काम या कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये असल्या कारणामुळे ते देखील त्यांच्या सर्वेनुसार पहा उदयसिंग राजपूत हे आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर पहा वैजापूर या विधानसभा मतदारसंघातून दिनेश परदेशी हे जे उमेदवार आहेत बा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, यांचं देखील त्या ठिकाणी पारडं जड आहे. म्हणजेच वैजापूर विधानसभा मतदारसंघातून दिनेश परदेशी विजयी होतील असा आपला प्राथमिक अंदाज या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर नाशिक मध्य या एकशे चोवीस नाशिक मध्य या विधानसभा मतदारसंघातील वसंत गीते यांचं देखील त्या ठिकाणी पारड पारडं जड आहे. ते देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून विजयी होण्याचं एक दाट चिन्ह त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. म्हणजे नाशिक मध्य या विधानसभा मतदारसंघामध्ये वसंत गीते यांचा असणारं जो जनसंपर्क आहे तो दांडगा असल्या कारणामुळे वसंत गीते यांना या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तिकीट मिळालं होतं आणि त्यामुळे वसंत गीते हे चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी नाशिक मध्य या विधानसभा मतदारसंघातून विजयी होणार असल्याचं प्राथमिक अंदाज या ठिकाणी समोर येत आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे भिवंडी ग्रामीण. या भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून महादेव घाटळ यांचं देखील पारडं जड आहे. म्हणजेच भिवंडी ग्रामीण या विधानसभा मतदारसंघातून महादेव घाटक हे विजयी होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्यानंतर डोंबिवली एकशे त्रेचाळीस डोंबिवली या विधानसभा मतदारसंघातून दीपेश म्हात्रे यांचं देखील या ठिकाणी पारडं जड आहे. म्हणजे दीपेश म्हात्रे हे देखील या ठिकाणी डोंबिवली एकशे त्रेचाळीसमधून निवडून येण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर ठाण्यामधून ठाण्यामधून राजन विचारे यांना मोठ्या स्पर्धेला सामना करावा लागेल, परंतु राजन विचारे हे देखील ठाण्यामधून निवडून येतील असा प्राथमिक अंदाज निर्माण झालेला आहे. त्यानंतर विक्रोळी या विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत हे देखील मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा प्राथमिक अंदाज या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून सुनील राऊत यांचं पारडं जड आहे. त्याचबरोबर दिंडोशी विधानसभा मतदारसंघातून सुनील प्रभू हे देखील त्यांचा असणारा जन जनसंपर्क, त्याचबरोबर त्यांचं त्या मतदारसंघामध्ये असणारा कामाची हातोटी याच्यामुळे सुनील प्रभू हे देखील दिंडोशी या विधानसभा मतदारसंघातून चांगल्या मताधिक्याने विजयी होतील. म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला दिंडोशीची जागा विधानसभेची जाईल असा प्राथमिक अंदाज या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यानंतर गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून समीर देसाई हे देखील विजयी होणार आहेत.
त्या त्या ठिकाणचा जो प्राथमिक अंदाज आहे, सर्वे आहे, इतर ग्राउंड रिपोर्ट आहेत, या आधारे ही माहिती तयार केलेली आहे. गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून समीर देसाई यांचं पारडं जड असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर अंधेरी पूर्व, या अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून देखील ऋतुजा लटके यांचं पारडं जड आहे. म्हणजेच अंधेरी पूर्व या विधानसभा मतदारसंघातून ऋतुजा लटके यांची लॉटरी त्या ठिकाणी लागू शकते, त्या आमदार म्हणून निवडून येऊ शकतात. पहा, त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे कलिना विधानसभा मतदारसंघ. एकशे पंच्याहत्तर कलिना विधानसभा मतदारसंघामध्ये देखील संजय पोतनीस यांना या ठिकाणी विजय मिळू शकतो असा प्राथमिक अंदाज या ठिकाणी व्यक्त होत आहे. म्हणजेच कलिना विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आमदार निवडून येण्याची या ठिकाणी शक्यता निर्माण झालेली आहे. त्यानंतर वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये देखील या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांना या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने विजय मिळणार असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. म्हणजेच वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये आदित्य ठाकरे यांना या ठिकाणी मोठा विजय मिळणार असल्याचा आपल्याला प्राथमिक अंदाज या ठिकाणी व्यक्त करता येईल. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे नेवासा. या नेवासा विधानसभा मतदारसंघामध्ये शंकरराव गडाख यांना देखील या ठिकाणी चांगल्या मताधिक्याने विजय मिळणार आहे. कारण की महा महायुतीमध्ये मताची विभागणी होऊन शंकरराव गडाख यांना चांगलं या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणजेच एक दोनशे एकवीस नेवासा या विधानसभा मतदारसंघामध्ये शंकरराव गडाख यांचं त्या ठिकाणी पारडं अत्यंत जड असल्याचं आपल्याला दिसून येते. त्यानंतर दोनशे अठ्ठावीस गेवराई या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये बदामराव पंडित यांचं देखील या ठिकाणी असणारा जनसंपर्क, त्यांची असणारी कामाची हातोटी आणि त्यांनी केलेले विकास कामं या जोरावर बदामराव पंडित या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा प्राथमिक अंदाज आपल्या सर्वे या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे गुहागर विधानसभा मतदारसंघ. या गुहागर विधानसभा मतदारसंघातून भास्करराव जाधव हे जे शिवसेनेचे नेते आहेत किंवा उमेदवार आहेत ते देखील मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील असा अंदाज या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणजेच गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये भास्करराव जाधव हे चांगले मताधिक्य घेऊन विजयी होण्यात होणार असल्याचं आपल्याला कळत आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ. या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामधून राजन तेली हे उमेद उमेदवार उबाठा गटाचे या ठिकाणी आमदार होत असल्याचं स्थानिक माहितीनुसार आपल्याला या ठिकाणी सर्वेमध्ये अंदाज आलेला आहे की राजन तेली हे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून विजयी होत आहेत. त्यानंतर रा शाहूवाडी या शाहूवाडी विधानसभा मतदारसंघामधून सत्यजित आबा पाटील हे या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा प्राथमिक अंदाज व्यक्त झालेला आहे. अशा पद्धतीचे आपण हे जे काही उमेदवार आहेत हे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे यापैकी कोणते उमेदवार आणखी विजयी होऊ शकतात हे तुम्ही तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. पहा, तुम्हाला या ठिकाणी विधानसभा मतदारसंघ आणि उमेदवाराचं नाव दिसत आहे. तुम्ही तुमच्या अभ्यासानुसार त्याचबरोबर तुम्हाला त्या ठिकाणचा असणारा स्थानिक अंदाज, मी देखील या ठिकाणी हा जो अंदाज आहे तो वेगवेगळे स्थानिक सर्वेक्षण असेल, त्याचबरोबर ग्राउंड रिपोर्ट असेल आणि एक स्थानिक पातळीवर असणारं त्यांचं एक संघटन याद्वारे या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. तुम्ही देखील या ठिकाणचे जे उमेदवार आहेत ते कोणते उमेदवार या ठिकाणी आमदार होऊ शकतात ते सांगू शकता. आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या कमेंट्स करा आणि नक्कीच तुम्हाला आवडणारा त्याचबरोबर निवडून येणारा उमेदवार कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून हे सांगा. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.